राज्याच्या राजकारणात सध्या शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा मुद्दा चांगलाच तापला आहे. मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी यावरून सरकारला धारेवर धरले आहे. शेतकऱ्यांसाठी केंद्राकडून निधी आणण्याची मागणी त्यांनी केली आहे.
बच्चूभाऊंचं मनापासून अभिनंदन करतो. सन्मान्य राजसाहेबांनी मी सांगितलं की बच्चूभाऊंनी शेतकरी राजासाठी जी काही दिंडी वारकऱ्यांसारखी काढलेली आहे सातबारा कोरा होण्यासाठी आणि आणखीन काही त्यांच्या प्रमुख 17 मागण्या आहेत, त्यासाठी आपल्या पक्षातर्फे त्यांना पाठिंबा देण्याची गरज आहे. साहेबांनी तात्काळ त्याला होकार दिला. मला सांगितलं केवळ पाठिंबा देऊ नकोस तर तू स्वतः त्या ठिकाणी जा, बच्चूभाऊच्या दिंडीमध्ये सहभागी हो, त्या पदयात्रेमध्ये त्यांना शेतकऱ्यांना माझ्याकडून निरोप दे की मी त्यांच्या प्रत्येक लढ्यामध्ये सोबत आहे. कारण हा शेतकरी राजा जे पिकवतो तेच आम्ही खातो आणि म्हणून या दिंडीला, या पदयात्रेला मनापासून शुभेच्छा देण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो. आणि मला आनंद एका गोष्टीचा वाटतो की आमचा बच्चूभाऊ हे ताट करण्याच्या लढाऊ पाहण्याचा व्यक्तिमत्व असणार आहे. विधानसभेत नेहमी.
शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरिता राज्य सरकारकडे पुरेसा निधी नसल्याचा आरोप करत बाळा नांदगावकर यांनी केंद्राकडून पैसे आणण्याची मागणी केली आहे. बच्चू कडूंच्या आंदोलनालाही त्यांनी पाठिंबा दर्शविला आहे. आता या मागणीवर सरकार काय भूमिका घेत आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आहे.